आणि तो पुतळा कोसळतोय म्हटल्यानंतर खरं तर भारताची, भारतीय नौदलाची, भारताची नाचक्की झाली. ते पडल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे या सगळं नौदलावर ढकलत होते, त्याच्यामुळे नौदल त्याच्या सक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला नाही.
वेगवेगळी कारणं द्या. हम्म. हो,
नौदलाचं काम काय आहे? पुतळा उभारणी करणं नौदलाचं काम आहे का?
बरोबर.
पण अशा पद्धतीचं खराब शिल्प शिवाजी महाराजांचं कुठलंही नाही.
हम्म. पण आता या सगळ्याबद्दल पंतप्रधान मोदी त्यांनी माफी मागितली आहे. ती माफी तुम्ही ऐकल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ती माफी होती का धमकी होती हा विषय आहे.
हम्म.
त्यांनी सहा सोनेरी पानं जी आहेत त्याच्यामध्ये भारतातली सहा सोनेरी पानं कोणती आहेत, तर त्याच्यामध्ये shivaji maharaj नाही आहेत सावरकरांच्या दृष्टीनं.
हो, बर.
shivaji maharaj हे एकमेव द्वितीय आहेत, त्यांची तुलना कोणाशी होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांची तुलना त्याच वेळेला जर झाली असेल तर ती जगज्जेत्या सम्राटांशी झालेली आहे. तो म्हणून तर महाराजांना the last fort architect म्हटलं जातं. महाराजांना गडपती म्हणून त्यांच्या हयातीतच गौरवलं गेलेलं आहे.
ही पदवी गणपती म्हणून.
हा रामदासांनी दिलेली पदवी आहे गडपती. महाराजांनी बांधलेले जलदुर्ग आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यापासून ते निवतीच्या किल्ल्यापर्यंत ती सगळी जलदुर्गांची साखळी आपण संवर्धित केली पाहिजे.
हम्म.
एक मोठं आरमारी म्युझियम तुम्ही उभा करू शकता. एवढे मोठे पुतळे करायची गरज काय?
हम्म.
तुम्ही दाखवा ना शिवाजी राजा फादर ऑफ इंडियन नेव्ही कसं होतं.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या घटनेला आता जवळपास आठवडा होत आलेला आहे आणि या आठवड्याच्या काळामध्ये बरंच काही राजकारण घडलेलं आहे. पहिल्या चार दिवसामध्ये आपण सत्तेत असलेल्या राजकारण्यांची वेगवेगळी विधानं पाहिली, त्याच्याबद्दलची कारणं पाहिली. त्याच्यानंतर चार दिवसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माफी पण मागितलेली आहे या सगळ्या प्रकरणावरती. पण अनेकांना ती माफी सुद्धा मनापासून मागितलेली माफी वाटत नाही. आता या क्षणाला आपण जेव्हा बोलतोय त्या क्षणापर्यंत तरी या सगळ्या प्रकरणामधला पोलिसांचा आरोपी क्रमांक एक जयदीप आपटे अजूनही फरार आहे, तो हाती लागलेला नाहीये. आणि शिवप्रेमी महाराष्ट्रातले सगळे अस्वस्थ आहेत, त्यांच्या मनातल्या वेदना अजूनही काही कमी झालेल्या नाहीयेत ना. राजकारण्यांच्या कृतीतून कुठला पश्चाताप बोध सुद्धा आपल्याला दिसतोय आणि म्हणूनच या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सर. सर, एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्याच काय अगदी देशातल्या शिवप्रेमींसाठी ही अत्यंत वेदनादायक घटना घडली. म्हणजे महाराष्ट्राच्या गावागावात कानाकोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत, पण असा प्रकार कधी घडलेला नव्हता. तो पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमात जिथं त्यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं त्या पुतळ्याच्या बाबतीत घडतो. आणि आता आठवडाभरानंतर जे राजकारण झालंय ते पण तुम्ही बघताय. खरोखर काही पश्चाताप बोध दिसतोय तुम्हाला राजकारण्यांचा? आणि मुळात ही घटना किती दुर्दैवी?
शिवाजी महाराजांच्या प्रतिमेबद्दल, पुतळ्याबद्दल याच्या अगोदर कधीही अशी घटना घडलेली नव्हती.
आता ह्याच्यामधला महत्वाचा भाग हा आहे की हा जो पुतळा आहे तो राजकोटवर बसवलेला आहे. राजकोट हे खूप मोठं ऐतिहासिक ठिकाण आहे. मराठ्यांची आरमारी राजधानी सिंधुदुर्ग किल्ला आहे, ज्याला शिवलंका म्हटलं गेलेलं होतं.
हम्म.
सिंधुदुर्ग, राजकोट, पद्मगड आणि सर्जाकोट अशी ही चौकडी आहे की जी मराठ्यांचा आरमार सांभाळत होती.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामधला सिंधुदुर्गच्या बरोबर समोर राजकोट हा किल्ला आहे, त्याला खूप मोठं ऐतिहासिक रिलेव्हन्स आहे. आणि दुसरा महत्वाचा भाग असा झाला की हा पुतळा बसवत असताना नेव्ही डे साजरा केला गेला.
हो, चार डिसेंबर. हम्म.
नेव्ही डे, नौदल दिवस, भारतीय आरमाराचे जनक शिवाजी महाराजांना म्हटलं जातं.
हम्म.
आणि अशा भारतीय आरमाराच्या जनकाच्या अं, ह्याच्यासाठी प्रेरणा देण्यासाठी म्हणून एक मोठा पुतळा हा त्यानंच बांधलेल्या एका किल्ल्यावर उभा केला गेला. आणि ही जे नेव्ही डे नौदल दिवस जो झाला तो तीन दिवसाचा नौदल दिवस झाला आणि तो सगळ्या जगभर गेलेला होता. जगभरातल्या सगळ्या मीडियाचं त्याच्याकडे लक्ष होतं, कारण पंतप्रधान त्याच्यासाठी आलेले होते.
बरोबर
जगभरातल्या आर्मीज ज्या आहेत किंवा नौदल आहेत यांचं सगळ्यांचं लक्ष होतं. आणि अशा परिस्थितीत तो बसवला गेलेला पुतळ्याला एक वेगळा सिग्निफिकन्स प्राप्त झालेला होता. आणि तो पुतळा कोसळतोय म्हटल्यानंतर खरं तर भारताची, भारतीय नौदलाची, भारताची नाचक्की झाली. शिवाजी महाराजांच्या अस्मितेला, शिवप्रेमींच्या हृदयाला तर धक्का बसलाच, पण भारताची अस्मिता याच्यामध्ये आलेली आहे, धोक्यात आले.
बरोबर
आणि आणि दुसरा भाग असा आहे की ते पडल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे या सगळे नौदलावर ढकलत होते, त्याच्यामुळे नौदल त्याच्या सक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला ना.
वेगवेगळी कारण देत. हम्म. बरोबर. नाही, आता तुम्ही जो जो उल्लेख केला ना त्याच्यातून मला ते दुहेरी दुःख आता जाणवायला लागले. एकतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांच्या आरमार उभारणीतलं जे म्हणजे दूरदृष्टीत्व होतं, म्हणजे इतक्या पुढचं ते पाहत होते, ते एकतर आपल्याला मोठेपण अजून कळालेलं नाहीये. आपण त्यांच्या पराक्रमाच्या इतरच गोष्टी खूप सांगत असतो आणि त्यातही त्या ठिकाणी मग पुन्हा अशा पद्धतीची घटना होणं, म्हणजे ज्या गोष्टींचा तुम्ही उल्लेख केला, सिंधुदुर्ग अजूनही दिमाखात उभा आहे इतक्या वर्षांपासून, तर मग त्याच्या बांधणीच्या वेळी महाराजांनी काय कौशल्य वापरलं असेल?
दिमागात उभा आहे, साडेतीनशे वर्ष होत आले.
तेव्हा तर एवढी साधनं पण नव्हती.
तो म्हणून तर महाराजांना the last fort architect म्हटलं जातं. महाराजांना गडपती म्हणून त्यांच्या हयातीतच गौरवलं गेलेलं आहे.
ही पदवी गडपती म्हणून.
हा रामदासांनी दिलेली पदवी आहे गडपती, हयपती, गडपती, नरपती. हे जे काय शिवाजी महाराजांचं जे वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये गडपती म्हटलं महाराजांना.
आणि शिवाजी महाराजांनी जे दुर्गशृंखला निर्माण केली सिंधू सागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये, जगामध्ये तुम्ही कुठल्याही कोस्टल एरियामध्ये जावा, एवढी दुर्ग नाही आहेत कुठंच, आणि ते आजही मजबूत आहे.
हम्म. हो.
म्हणजे सिंधुदुर्ग आहेच, पद्मदुर्ग आहे, जंजिऱ्याच्या उरावर दुसरी राजपुरीच्या उरावर दुसरी राजपुरी जी वसवली गेली होती महाराजांची ती आहे. त्याचे दगड झिजलेत पण त्याच्यामधले जे चुना आहे ना तो चुना अजून जसाच्या तसा आहे. सिंधुदुर्गची तटबंदी खणखणीत आहे. आता आपण सगळेजण हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात आपण जातो जलदुर्ग बघायला, पण पावसाळ्यामध्ये काही वेळा आम्ही गेलेलो आहोत तर पावसाळ्यामध्ये बघितल्यानंतर असं लागतं समुद्र खवळलेला असतो, अत्यंत रौद्र रूप समुद्राचं असतं, समुद्राच्या लाटा अशा प्रचंड थडकत असतात. सिंधुदुर्गाची जी जी त्या बाजूची जी वॉल आहे पश्चिमेकडची, तिथं तर त्या धडकून प्रचंड भीती वाटते आपल्याला, तिथं आपण जाऊ शकत नाही, इतक्या लाटा थडकत असतात.
हम्म.
आणि त्या प्रचंड लाटांना, समुद्राच्या शक्तीला त्या तटबंदीनं इतकी वर्ष शतकानुशतकं रोखून धरलंय. म्हणजे ते बांधकाम काय क्वालिटीचं आहे, त्याचं तंत्रज्ञान काय हे आपल्याला समजतंय.
खरंय.
म्हणूनच आज शिवरायांचा गौरव आहे ना, आज शिवाजी महाराजांचा गौरव आपण का करतो?
हम्म.
शिवाजी महाराज साडेतीनशे वर्षानंतर अनेक पुरुष होऊन गेले, शिवाजी महाराजांचाच आपण गौरव करतो.
बरोबर.
त्यांनी हे अशा पद्धतीची बांधकामं करून घेतली, अशा पद्धतीची माणसं तयार करून घेतली.
हम्म. आता तुम्ही उल्लेख केला गणपती या त्यांच्या पदवीचा, म्हणजे बांधकामाबद्दल त्यांचं धोरण काय होतं याचा सुद्धा बारकाईने अभ्यास करण्याची गरज आहे. म्हणजे पंतप्रधानांचा कार्यक्रम आहे म्हणून तातडीनं तिथं पुतळ्याची उभारणी होते, चार सप्टेंबरला वर्क ऑर्डर निघते आणि दोन महिन्यामध्ये तो पुतळा तिथं बसवला जातो.
हम्म.
मग त्याचं बांधकाम करताना तो किती टिकणार आहे, आपण समुद्रात बसवतोय, त्याच्या वाऱ्याचा वेग, तिथं काहीतरी एक साधं विज्ञान तरी आपण विचारात घेतलं पाहिजे. महाराजांनी किल्ला साडेतीनशे वर्षांपूर्वी बांधला.
नाही, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे शिल्पकार नाही आहेत का? तर आहेत. मोठी मोठी शिल्प बनवलेत का? तर बनवलेले आहेत.
हम्म.
म्हणजे वल्लभभाई पटेल यांचं शिल्प आपल्या महाराष्ट्रातल्या शिल्पकारानं बनवलं,
बरोबर. हम्म.
त्यांनी ते इतकी वर्ष टिकलेलं आहे. जगभरात अशी शिल्प तयार झालेली आहेत. आता आपण तशी करावीत का हा वेगळा भाग आहे, एवढे मोठे मोठे पण अशी तयार झालेली आहेत. मग एका दीड फुटाचं शिल्प ज्याला करायचा अनुभव आहे त्या व्यक्तीला ते काम कसं दिलं जातं? मुळात या ठिकाणी असा पुतळा उभा करायची संकल्पना कुणाची, बाकी सगळं नंतर.
हम्म.
आणि ते नौदलाला का सांगितलं?
हो.
नौदलाचं काम काय आहे? पुतळा उभारणी करणं नौदलाचं काम आहे का?
बरोबर.
सॉरी, नौदलाचं काम आहे भारतीय समुद्र सीमांचं रक्षण करणं, संरक्षण करणं आणि अटॅक करणं.
रक्षण करणं.
ते ते फ्लीट्स आरमारी जहाजं बांधतात, त्यानंतर त्या सबमरीन्स तयार करणं, त्याचं देखभाल करणं, त्याचे चालवणं हे नौदलाचं काम आहे. पुतळं कधीपासून नौ नौदल करायला लागलं आणि नौदलाला सांगितलं कोणी, हा पहिला शोध घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि इतक्या घाई गडबडीत तुम्ही सांगितलं आणि इतक्या घाई गडबडीत त्या ठिकाणी ते शिल्प तुम्ही उभा केलं.
आणि दुसरा माझा सगळ्यात पहिला आक्षेप, ज्यावेळेला मी ते बघितलं पहिल्यांदा शिल्प अनावरण झाल्यानंतर, खरं त्याच्या अगोदरपासनं तिथली जी स्थानिक लोक आहेत ती सांगत होती की सर तुम्ही या बघा आणि हे खूप चुकीचं चाललंय, पण सगळीकडेच आपण जाऊ शकत नाही आणि एखादी चांगली गोष्ट होते असं वाटतं आपल्याला, त्यावेळेला आपण विरोध करत नाही.
हो. हम्म.
ज्या वेळेला तो पुतळ्याचं अनावरण झालं त्यानंतरच माझ्यासारख्या एका इतिहासाच्या अभ्यासकाला धक्का बसला की अरे असे shivaji maharaj असू कसे शकतात? त्याला प्रमाण नाही, शिवाजी महाराजांच्या वेशभूषेचा अभ्यास नाही, शिवाजी महाराजांच्या हातात तलवार दिले का दुसरं कुठलं शस्त्र दिले, अशा पद्धतीचं ते अत्यंत खराब शिल्प.
हम्म.
म्हणजे शंभर वर्ष आता होतील पहिल्या पुण्यातल्या पुतळ्याला शिवाजी महाराजांच्या मोठ्या, त्यावेळेपासून आजपर्यंत शेकडो हजारो पुतळे उभा झाले, देश विदेशात झाले, पण अशा पद्धतीचं खराब शिल्प शिवाजी महाराजांचं कुठलंही नाही.
हो हो. हम्म.
मग आपल्याला त्यांच्या हेतूविषयी शंका येतो. म्हणजे ज्यांनी ते शिल्प संकल्पना केली आणि ज्यांनी त्या व्यक्तीला काम दिलं ज्याला अनुभव नाही, त्यांच्या शंका येते, त्यांच्या कॅपॅसिटीविषयी तर आहेत, पण आता त्यांच्या त्यांच्या हेतूविषयी सुद्धा शंका निर्माण झालेल्या आहेत.
एक फेसबुक पोस्ट पण फिरत होती की ज्याच्यामध्ये तो महाराजांच्या कपाळावरची जी खूण आहे त्याच्याबद्दल पण काय, पण त्याचा संदर्भ काय आहे नेमका?
त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच त्यांच्या हेतूविषयी सुद्धा शंका. त्याचा संदर्भ असा आहे की अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची ज्यावेळेला भेट झाली त्यावेळेला अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आणि शिवाजी महाराजांचे वकील पंताजी बोकीनाथ आणि शिवाजी महाराजांचे दोन हुद्देदार संभाजी कावजी आणि जिवाजी महाले असे शिवाजी महाराजांच्या बरोबर होते.
हम्म.
दोघांचे दहा दहा अंगरक्षक हे बाणाच्या टप्प्यावर ठेवलेले होते आणि शामियानामध्ये ही मंडळी समोरासमोर आलेली होती.
हम्म.
अफजल खानाचा कोतळा शिवाजी महाराजांनी काढल्यानंतर अफजल खानानं त्याचा कोतळा बाहेर आल्यानंतर त्यानं ते शेला बांधला त्याच्यावर आणि तो पोट असं धरून आत ते घालून लहू लहू दगा दगा करत तो त्याची जी पालखी होती त्याच्यामध्ये जाऊन तो पडला. तेवढ्यात शिवाजी महाराज ज्या सावरायच्या अगोदर शिवाजी महाराजांनी वार केला आणि ते ते एक चौथरा केला होता त्याच्यावरनं खाली उडी टाकली. तेवढ्यात अं कृष्णाजी भास्कर जो अफजल खानाचा वकील होता, हेजीब होता, त्यानं अफजल खानाचीच तलवार त्याच्याकडे होती, त्यानं शिवाजी महाराजांच्या वार केला.
वकील आहे, पण ही खूण दाखवणं मग का?
आता हा वार जो आहे तो झालेला होता का, तर अफजल खानानं शिवाजी महाराजांचा वार केला होता, महाराजांनी त्याच्या मस्तकाचे दोन भाग केले पत्त्यानं वगैरे, हा सगळा इतिहास आहे, त्याला खूप संदर्भ आहे. पण हा जो वार होता तो कपाळावर झाला का मस्तकावर झाला हा खूप महत्वाचा भाग आहे. आपल्याला या संदर्भातला जो पुरावा मिळतो तो एक्क्याण्णव कलमी बखरीतला मिळतो आणि तो त्या अफजल खान वधाच्या वेळेचा नाही आहे. तो ज्यावेळेला शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटून आले आणि ती बखर सांगते की ते बैराग्याच्या वेशात आलेले होते.
बर.
आणि मग राजगडावर, खरं तर त्या बकरीत रायगड म्हटलं पण ते राजगड आहे, तो राज म्हणजे अनेक चुका असतात बकरीत. तर राजगडावर जिजामातांच्या समोर ज्यावेळेला ही बैराग्यांची सगळी टोळी गेली त्यावेळेला महाराजांनी मंदिर काढल्यानंतर त्यांची जी काय त्यांच्या मस्तकावरची जी खूण आहे त्याच्यावरून त्यांनी ओळखलं असं बखरकारांनी लिहिलेलं आहे.
हम्म हम्म. कोण आहे? बर.
आता ही गोष्ट काही ग्लोरीफाय करायची नाही आहे. त्याने ती खूण दाखवली आणि त्याच्यानंतर जे त्याचं फेसबुकचं जे कम्युनिकेशन मेसेज जे व्हायरल झाले नाही, ती सहस्त्रबुद्धेनी कोणतं सहस्त्रबुद्धे म्हणून आहे त्याचा मित्र असेल, त्यानं त्याला दिलं की बघ तू किती बारकाईनं ती खूण सुद्धा दाखवलेस.
प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यावर.
मग त्यानं त्याच्या खाली लिहिलं की हो हे ह्याला अभ्यास लागतो वगैरे वगैरे. आता हे कम्युनिकेशन बाहेर आल्यानंतर आणि त्यानं फेसबुक काही लोकांनी त्याचं फेसबुक सगळं चेक करतात ना आता, तर त्यानं जे पेजेस लाईक लाईक केले होते ते ब्रिगेडचा विनाश हाच ध्यास, नथुराम हे पूर्ण सत्य आणि एका गुरुजीचं नाव घेऊन ते असं ते जे पेजेस तीन पेजेस जे आहेत असे पेजेस त्यानं लाईक केली होती आणि त्याचं विचारधारा सुद्धा तीच होती.
बर.
त्यामुळं लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला किंवा शंका निर्माण झाले की मुद्दा म्हणून त्यानं दाखवलंय का, म्हणजे कृष्णाजीनं केलेला वार मुद्दा म्हणून त्यानं दाखवलाय का, असा एक संभ्रम निर्माण झालेला आहे त्या वार ह्याच्याबद्दल.
हे कशामुळे? बर. पण आता या सगळ्याबद्दल पंतप्रधान मोदी जेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रात येत होते एका कार्यक्रमासाठी तेव्हा त्यांनी माफी मागितली आहे. ती माफी तुम्ही ऐकल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ती माफी होती का धमकी होती हा विषय आहे.
हम्म.
तुम्हाला जर माफी मागायची असेल तर तुमच्या मनातून तुम्हाला वेदना व्हावा लागतात.
हम्म.
खरं तर त्यांचा सगळं या इतक्या वर्षाची कारकीर्द बघितल्यानंतर त्यांना राग आला असावा की माझ्या हस्ते उद्घाटन झालेला पुतळ्याचं पुतळा कोसळतोय, त्याचा राग आहे त्यांना, त्याचं दुःख नाही आहे.
हम्म.
आणि त्या रागामध्ये त्यांनी ती आता जे वातावरणच महाराष्ट्रातलं असं झालेलं आहे, सगळ्या जगभर चितू चाललेले आहे, तर त्यांना ते भागच होतं माफी मागणं, त्याला पर्यायच नव्हता, त्यांना त्यांची सुटका नव्हती.
हम्म.
पण माफी मागताना सुद्धा त्यांनी लगेच सावरकरांशी जोडलं.
हम्म.
आता त्यांचा जे त्यांची विचारधारा सावरकरांच्या थॉटवर उभी आहे, पण त्यांना हे माहित नाही आहे की महाराष्ट्रामध्ये आता अनेक लोकांनी सावरकरांचं दुसरं अंग सुद्धा लोकांसमोर आणलेलं आहे
हम्म.
की त्यांनी शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे काकतालीय न्यायालयानं न्यायानं उभं राहिलं, जे कावळा बसायला आणि फांदी तुटायला, तो त्यांचा संस्कृत शब्द सावरकरांचा, त्याच्याप्रमाणे ते उभं राहिलेलं होतं.
हम्म. हम्म.
संभाजी महाराजांना बद पहिली व्यसनी भ्रष्टाचारी बैलवेडा असं म्हटलेलं आहे.
हम्म.
अशा अनेक गोष्टी आहेत. ते सेंदारपूरचं शिवाजी नावाचं नाटक असेल, म्हणजे शिवाजी महाराजांच्या त्यांनी सहा सोनेरी पानं जी आहेत त्याच्यामध्ये भारतातली सहा सोनेरी पानं कोणती आहेत, तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराज नाही आहेत सावरकरांच्या दृष्टीनं.
हो. बर.
मग आता हे लोकांना माहीत झालंय की तुम्ही किती जरी एखाद्या व्यक्तीला शिवप्रेमी म्हणून तुम्ही प्रमोट करणार असाल, पण त्यानं जे लिखाण करून ठेवलेलं आहे ते सत्य आहे ना.
हम्म. हम्म. बर.
तुम्ही आज त्याच्याबद्दल काय लिहिताय बोलताय याचा संबंध नाही. त्यांनी नुसता आर्यांचा राजा केला शिवाजी महाराजांना.
हम्म.
shivaji maharaj इथल्या भूमिपुत्रांचे राजे आहेत, रयतेचे राजे आहेत, कुळवाडी भूषण आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही आर्यांचा राजा करून त्यांनी आरती लिहिली, म्हणजे त्यांनी त्यांच्या विचारधारेला पोषक असा shivaji maharaj मांडायचा प्रयत्न केला.
हम्म.
आणि सावरकरांची दुसरी अंग, माफी मागणं इंग्रजांची, हे ते सगळं आता आलेलं आहे. पण त्यांना कोण सांगतंय, इनपुट्स देतंय हे बघितलं पाहिजे महाराष्ट्रातनं की कशा पद्धतीनं त्यांना वाटतं की अजून सावरकरांबद्दल सुद्धा महाराष्ट्रातल्या मातीमध्ये प्रेम आहे.
बरोबर. हम्म हम्म.
खूप कमी झालं आणि त्यांनी ते जोडणं चुकीचं होतं.
बरोबर.
shivaji maharaj हे एकमेव द्वितीय आहेत, त्यांची तुलना कुणाशी होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांची तुलना त्याच वेळेला जर झाली असेल तर ती जगज्जेत्या सम्राटांशी झालेली आहे.
हम्म.
जे शिवकाळात, शिवाजी महाराजांच्या काळात जे पोर्तुगीज आलेले होते, इंग्रज आलेले होते, डच आलेले होते, यांनी त्यांची तुलना त्यांच्या त्यांच्या हिरोजशी केलेली आहे. म्हणजे त्यांनी अलेक्झांडरशी तुलना केली, त्यांनी गुस्टाफस ऑगस्टसशी, हा म्हणजे जे मोहान महान योद्धे होते, ज्युलियस सीझरशी तुलना केली त्यांनी.
हम्म. त्यांच्या महापुरुषांशी. बरोबर. हम्म.
त्यांनी असं कुठल्या तर सावरकर बिवरकर ह्याच्याशी तुलना केली नाही माफी वीराशी.
हम्म. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जे आपण म्हणतोय की महाराजांनी त्या काळामध्ये अशा पद्धतीनं जलदुर्गांची म्हणजे एक साखळी उभारलेली होती, हे जे त्यांचं म्हणजे काळाच्या पुढं बघणं जे होतं किंवा त्याच्यातलं कौशल्य होतं, त्याचा यथोचित सन्मान जर आपल्याला आज वर्तमानात करायचा असेल तर तो कसा करावा लागेल?
महाराजांनी बांधलेले जलदुर्ग खांदेरीपासून ते खालच्या आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यापासून ते निवतीच्या किल्ल्यापर्यंत, निवतीचा नंतरचा किल्ला पण तिथपर्यंत ती सगळी जलदुर्गांची साखळी आपण संवर्धित केली पाहिजे.
हम्म. हम्म.
ते पडा लागलेत, काही ठिकाणी त्याला भेगा पडलेत, काही ठिकाणी तटबंदी पडले. ते जलदुर्ग जसे होते जसे होते तसे आधुनिक पद्धतीने विकास करून नाही तर जसे होते तसे संवर्धित केले पाहिजेत.
बरोबर.
आणि ही गोष्ट आपण जगासमोर आणली पाहिजे की आमचा राजा जो आहे साडेतीनशे वर्षापूर्वी राजा, त्यानं असे जलदुर्ग बांधले आणि ते इतके महत्वाचे होते आणि त्या जलदुर्गांमुळे भारताचं स्वातंत्र्य अबाधित राहिलेलं होतं एकेकाळी.
हम्म. बरोबर.
ते केलं पाहिजे. एक मोठं आरमारी म्युझियम तुम्ही उभा करू शकता. एवढे मोठे पुतळे करायची गरज काय?
हम्म.
तुम्ही दाखवा ना शिवाजी राजा फादर ऑफ इंडियन नेव्ही कसं होतं, त्यांनी इव्हॅल्युएशन कसं केलं होतं, त्यांनी जी गलबत, गुराब, मचवा, तरंडी हे कशा पद्धतीनं तुम्ही लार्ज स्केल मॉडेल त्यावेळेला जशी होती तशी तयार करा ना, आज होऊ शकतात ती, त्याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळणार आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
नुसते तुम्ही मोठे मोठे किती करणार आहात? एखादा मोठा पुतळा ठीक आहे ना, तुम्ही मोठे पुतळे किती शिवाजी महाराज संभाजी महाराज करणार? ही संकल्पना का तुमच्या डोक्यात येत नाही? आरमाराची शस्त्र कशी होती, आरमारामध्ये तोफा कशा वापरल्या जात होत्या, आरमाराचं दर्यासारंग, दौलत खान वगैरे हे जे काही सगळे सुभे होते ते कशा पद्धतीने होते ह्याची खूप माहिती आपल्याकडे आहे.
बरोबर. हम्म. हम्म. खरंय.
खांदेरीचा दुर्ग तर तुम्ही बघा, खांदेरी जो दुर्ग बांधला समुद्राच्या समोर, मुंबई बेटाच्या समोर आहे, तो युद्धजन्य परिस्थितीत बांधलाय. म्हणजे ब्रिटिशांच्या आरमाराला आणि जंजिरेकर सिद्ध्याच्या आरमाराला तोंड देऊन खांदेरीचा किल्ला आपला उभा राहिलेला आहे.
हम्म हम्म
त्या किल्ल्याची विशिष्ट पद्धतीची बांधणी आहे, त्याच्यामध्ये मॉर्टर नाही आहे, ते नुसते दगड एकमेकावर ठेवून, पाणी नव्हतं तिथं. हे आपण सांगणार कधी?
बरोबर.
याच्याबद्दल तुम्ही डॉक्युमेंटरीज करा, याच्याबद्दल तुम्ही सिनेमे करा. खूप खूप मार्ग आहेत की आपलं राजाचं महत्ता, आपल्या राजाची प्रेरणा लोकांपर्यंत सांगण्याची.
खरं
नुसते पुतळे उभा करून ते होईल असं मला नाही वाटत.
खरंय. पुतळा कोसळण्याची ही जी वेदना आहे ती कमी करायची असेल तर नेमकं काय केलं पाहिजे हे इंद्रजित सावंत सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण आशा करूयात की किमान या घटनेनंतर तरी आपल्या सगळ्यांचेच आणि आपल्या विशेषतः धोरणकर्त्यांचे डोळे खाडकन उघडतील आणि जे काही चालू आहे त्याच्यातनं आता एक पश्चाताप बोध म्हणून का होईना पण महाराजांच्या या सगळ्या कर्तृत्वाचा सन्मान होईल, त्यांच्या कर्तबगारीचा सन्मान होईल, असं काहीतरी आपण उभारू ही आशा करूयात. जे झालंय ते किती वाईट आहे आणि आता आपण या क्षणाला बोलतोय तोपर्यंत तर जयदीप आपटे आपल्याला सापडलेला नाहीये, त्यामुळं खरोखर पंतप्रधानांची माफी म्हणजे प्रशासनापर्यंत त्या माफीची वेदना पोहोचली आहे का हा पण याच्यातला प्रश्न आहे. त्याबद्दल कदाचित पुन्हा आपल्याला बोलावंच लागेल. पण ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.